गावात शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी बेरोजगार महिला युवक आदींचे प्रश्न सोडवण्यासाठी व त्यावर चर्चा करण्यासाठी जनतेशी संवाद साधण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव तालुक्यात कोपरगाव शहरामध्ये चौदा फेब्रुवारी दोन रोजी माजी मुख्यमंत्री हो व शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कोपरगाव मध्ये दाखल होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान या ठिकाणी चौदा फेब्रुवारीला जनतेशी जनसंवाद साधण्यासाठी वाजता माजी मुख्यमंत्री व संवाद साधणार आहे यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी शिवसैनिकांनी जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार संपर्क प्रमुख सुनील शिंदे अहमदनगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे जाधव युवा सेना महाराष्ट्र राज्य विस्तारक सुनील भैया तिवारी माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे उपजिल्हा प्रमुख श्रीरंग माजी नगरसेवक अलुआड माझी तालुका प्रमुख शिवाजी प्रमुख शेख माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल एसटी कामगार सेना अध्यक्ष भरत मोरे महिला जिल्हा प्रमुख सपना मोरे शहर प्रमुख राखी विस्पुते माजी नगरसेवक वर्षा शिंगाडे महाराष्ट्र एसटी कामगार सेना उपाध्यक्ष किरण बिडवे रवी कथले सिद्धार्थ शेळके युवा सेना शहर प्रमुख शेखर कोलते नितीन बोरुडे नितीश बोरुडे हाडा विकास शर्मा बाळासाहेब साळुंखे चव्हाण दिलीप आरगडे अशोक पवार मधुकर पवार रोशन पवार युवा सेनेचे उपशहर प्रमुख आदित्य ठोंबरे युवा सेनेचे तालुका प्रमुख विजय बोराडे युवा सेनेचे उपशहर प्रमुख विजय सोनावणे युवा सेनेचे उपतालुका प्रमुख गणेश थोरात यांनी केले या कार्यक्रमा पूर्वतयारी जाणून घेण्यासाठी संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे कोपरगावात दाखल झाले होते या प्रसंगी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना माहिती दिली आहे ज्या संघटनेत आक्रमक ताकदवान दमदार कार्यकर्ते असतात त्यापैकी आमची संघटना आहे निर्णय क्षण येतो त्यावेळेस आम्ही एकत्र येतोच त्याचे पुन्हा एकदा उदाहरण उद्याच्या जनसभा यात्रेत दिसेलच कामाला लागाय निवडून या हे आमचे ध्येय आहे उत्तरेतील लोकसभेसह दक्षिणेतील लोकसभा देखील लढणार असल्याची त्यांनी सुतोवाच केले आहे आपल्याला नमस्कार करत असताना आज आमचे सगळे शिवसेनेचे सन्माननीय आजी माजी जिल्हा प्रमुख या नगरीचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे सगळेच जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख उपतालुका प्रमुख सगळे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत मला अतिशय आनंद होतोय की माननीय उद्धवसाहेब ठाकरे या नगरीमध्ये येत आहेत किंबहुना जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ते फिरतायत कल्याण असेल डोंबोली असेल नगर कोकण दौरा असेल आता आपल्याकडे उत्तर नगरमध्ये ते येत आहेत थोड्या दिवसांनी विदर्भ साईडला जाणार आहेत आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे मला अतिशय अभिमान वाटतो की या कोपरगावमध्ये अतिशय दमदार आणि ताकदवान आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि महत्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात त्याचं आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे उद्धव साहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे वातावरण निर्मिती करायला पाहिजे त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो याचा अर्थ आता उद्धवसाहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही मा या ठिकाणी करतोय आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेना प्रेमींना उद्धवसाहेबांना मान्य वाटी बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे या सगळ्या मंडळीनं आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी प्रत्य या ठिकाणी अपील आहे आव्हान आहे की उद्धवसाहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा शेवटी hmm. या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलं आहे त्याचं दुःख प्रत्येकाला आहे या सगळ्या भावना एकत्र करून आणि भावुशा, या राज्याला भविष्य भविष्यातील वाटचाल राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धवसाहेब इथे जनसंवाद मा यात्रेच्या माध्यमातून येत आहेत त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वा स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे शिवसेनेचं द केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तरनगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही लक्षात ठेवा आम्ही प्रत्येक गोष्ट सावध सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत त्याच्यामध्ये आघाडीने आमच्या खासदार निवडून यावा यासाठी आमचे हे या सगळे प्रयत्न आहेत आपली साथ सहकार्य आम्हाला सतत मिळत आहे मिळत राहील उद्याच्या कार्यक्रमालाही आपण तेवढंच साथ आणि सहकार्य द्यावं अशी आपल्याला विनंती करतोय आणि म्हणूनच यासाठी ते आलेलं आहे धन्यवाद बघा राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आपण आता अनेक ठिकाणी जन जनसंवाद यात्रे माध्यमातून ऐकतोय सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही संपूर्ण या ठिकाणी पूर्ण तिचा बोजावर झालेला आहे इथे खून करणं सोपं झालेलं आहे खंडणी मागणं सोपं झालेलं आहे इथे गुन्हेगारांचा सन्मान होतोय आणि सर्वसामान्यांचा या ठिकाणी कुठेतरी कोण मारा होतोय अशा वेळेला कुठेतरी पक्षप्रमुख म्हणून जनतेच्या या समस्येला वाचा पडली पाहिजे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात असं दाखवलं जात आहे परंतु अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच अंशी वाढत आहेत न या उत्तर नगरमध्ये मग शिर्डी शहर असेल कोपरगाव असेल अनेक ठिकाणी असतील लोकल समस्या देखील अनेक आहेत आम्ही या ठिकाणी काही काळ पदावरती असताना या ठिकाणी शासनाकडून आमच्या शासनाकडून आलेली भरीव मदत आणि त्याचं योग्य ते नियोजन परंतु त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा बोजावर उभं आलेल्या या सगळ्या बाबतीत कुठंतरी उद्धव साहेबांना लोकांच्या समोर ज्या लोकांच्या भावना आहेत ते त्यांच्या शब्दात त्यांना मांडायच्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे जनतेला योग्य ते कळलं पाहिजे आणि म्हणून उद्याचा दौरा निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे शिवसेनेला मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी ज्या संघटनेत आक्रमक कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत ताकदवान कार्यकर्ते असतात ज्या संघटनेत दमदार कार्यकर्ते असतात त्याच्यापैकी आमची संघटना आहे आणि विशेष करून कोपरगाव मध्ये या सगळ्या बाबतीत जमेची अशी आमचे कार्यकर्ते आहेत आणि कुठल्याही म्हणजे आपशातले मतभेद असतील किंवा अनेक बाबतीत गैरसमज असतील परंतु ज्यावेळेला निर्णायक क्षण येतो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे विशेष करून जिल्हा प्रमुख आमचे आहेत आणि त्यांना साथ देणारे आमचे सगळे सहकारी यांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की ही पूर्वी जसं आम्ही दाखवून दिलं आहे की निर्णायक क्षणी आम्ही एकत्र असतो त्यावेळेला आमच्या गट तट सगळे बाजूला असतात आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून आम्ही एकत्र येतो उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून एकत्र येतो त्याचं पुन्हा एकदा चांगलं उदाहरण तुम्हाला उद्याच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळेल बघितलं निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रत्येकाच्या टॅक्टिक्स असतात त्या ठिकाणी त्या प्रत्येकाची मागणी असते परंतु अनेक गेले अनेक टर्म या ठिकाणी हा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी निवडून आलेला आहे सर्वसाधारण जागा वाटपाच्या धोरणाप्रमाणे हे शंभर टक्के आमच्याकडे राहणाऱ्याची खात्री असल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी ही जागा ऑलरेडी याचा निर्णय दिलेला आहे डिक्लेअर केलेली आहे त्याच्यामुळे आता त्या बाबतीत कुठेही चर्चा नाही काय नाही कामाला लागा निवडून या एक आमच्या पुढे ध्येय आहे शंभर टक्के कारण मी स्वतः दोन्ही लोकसभांचा मी संपर्क प्रमुख आहे त्या दिवशी बोलताना तेच सांगितलं आमच्याकडे पण तिथेही वजनदार आमच्याकडे असे उमेदवार आहेत त्यामुळे आम्ही दक्षिणेतली लोकसभा सुद्धा शिवसेना शंभर टक्के लढवेल याची मी तुम्हाला खात्री देतो तारखेला निश्चित त्या सगळ्याला कुठेही बाधा न येता त्या सगळ्यामध्ये कुठेही डिस्टर्ब न होता एक चांगलं नियोजन आम्ही करू कारण शेवटी आमचे पण सह आम्ही पण त्यांना पाठिंबा आमचा साथ आणि सहकार्य आहे तर त्याच्यामुळे या त्यांच्या या कुठल्याही कार्यामध्ये बाधा न येता त्यांच्या कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी अडथळा नाही येतात आमच्या पूर्ण सभेचं आम्ही नियोजन करू तशी आम्ही प्रत्येकाला सूचना दिली आणि काळजी घेऊ आम्ही